बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट. किराणा मालाची यादी व्हॉट्सॲपवर स्वीकारली जाईल. व्हॉट्सॲप नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चाळीस सत्तर सत्याहत्तर. कळवण शहरात फ्री होम डिलिव्हरी, मनासारखं सारं काही एकाच ठिकाणी. Hariom super market, main road, Kalwan. Deola police Thane हद्दीतील चोरीस गेलेला ट्रॅक्टर जालना जिल्ह्यातून जप्त. देवळा पोलीस ठाण्यात दिनांक नऊ सप्टेंबर रोजी फिर्यादी अनिल ओमकार दडे, राहणार अंदरसूल, तालुका येवला यांनी फिर्याद दिली की त्यांचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर एम एच पंधरा बी एस त्र्याहत्तर एकावन्न हा गेल्या दोन महिन्यांपासून सुभाषनगर देवळा येथील शेतकरी सुनील बाळू अहिरराव यांच्या घरी शेती कामासाठी घेऊन आलेलो होतो. दिनांक आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री सदरचा ट्रॅक्टर हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरापासून चोरी करून नेल्याची तक्रार केली. दिलेल्या तक्रारीवरून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरण कुमार सूर्यवंशी यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस हवालदार भास्कर सोनावणे, पोलीस अंमलदार संदीप चौधरी यांनी तपासाची चक्रे फिरवली. सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेतला असता सदर ट्रॅक्टर व ट्रॉली मनमाड मार्गे नगर रोडने गेल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना माहिती मिळाली की औरंगाबाद स्थानिक गुन्हे शाखेने दरोड्याच्या तयारीत असताना दोन आरोपी अमोल साईराम गायकवाड व गोविंद निवृत्ती पवार, दोन्ही राहणार वेलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना अटक करण्यात आली होती. तपासात ते नाशिक जिल्ह्यात आल्याबाबत उघड झाल्याने सदर ट्रॅक्टर चोरी केली असल्याचा संशय बळावला. सदर आरोपींना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून वर्ग करून ताब्यात घेतले. तसेच त्यांना दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सदर गुन्ह्यात देवळा पोलीस ठाण्यात अटक करण्यात आली. तपासात सदर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली व सदर ट्रॅक्टर व ट्रॉली चोरी करून बाजार वाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी लपवून ठेवल्याबाबत कबुली दिली. पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या सूचनांप्रमाणे बाजार वाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी आरोपीसह जाऊन चोरीस गेलेला सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा स्वराज ट्रॅक्टर व निळ्या रंगाची ट्रॉली हस्तगत करण्यात आली. पोलिसांनी सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक दहा ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. सदर कामगिरी पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार भास्कर सोनावणे, पोलीस अंमलदार संदीप चौधरी यांनी केली असून पुढील तपास सुरू आहे. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी राजपाल अहिरे, देवळा.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.